पांगिरे पी के पी एस इमारतीची भूमिपूजन उत्साहात संपन्न. आमदार प्रकाश हुक्केरी यांची उपस्थिती. छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा निधी मंजूर. विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नातून प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघ नियमित पांगिरे या संघासाठी मंजूर करण्यात आलेल्या नूतन इमारतीचे भूमिपूजन आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले. लवकरच इमारत तयार होणार असल्याने सभासद व नागरिकांच्यातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघ नियमित पांगिरेचे चेअरमन व चिक्कलवाड ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र पाटील यांच्या हस्ते विधिवत पूजा अर्चा करून कुदळ मारून पायाखुदाई करण्यात आले. यावेळी उपस्थित विविध मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. आमदार प्रकाश हुक्केरी म्हणाले, आपण व आमदार गणेश हुक्केरी यांनी विशेष प्रयत्न करून प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघ नियमित पांगिरेच्या संघाला नूतन इमारत व गोडाऊनसाठी छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा निधी मंजूर करून आणला आहे. सदर काम आर एस पाटील यांना देण्यात आले असून पुढील तीन महिन्यात सदर इमारतीचे बांधकाम पूर्णत्वास येणार आहे, असे सांगून ठेकेदार आर एस पाटील यांनी सदर इमारत दर्जेदार, सुंदर व मजबूत करावे असे सूचना केले. यावेळी अध्यक्ष राजेंद्र पाटील म्हणाले, हुक्केरी पितापुत्रांच्यामुळे पांगिरे गावात कोट्यावधी रुपये खर्चून विविध विकास कामे करण्यात आलेली आहेत. येथील सभासदांना फक्त प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाला इमारत नसल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. त्यासाठी हुक्केरी पितापुत्रांनी छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये मंजूर केले आहेत. यातून दहा बाय पंधरा मीटर आकारात इमारत होणार आहे. त्या कामाचा शुभारंभ करण्यात आला असून लवकरच इमारत पूर्णत्वास येणार आहे. त्यामुळे पांगिरे ग्रामस्थांच्या वतीने हुक्केरी पितापुत्रांचे आभार मानले. प्रत्यक्षात कामाला सुरुवात करण्यात आल्याने संस्थेच्या सभासद, संचालक व ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांचा पुष्पहार अर्पण करून सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष देवगोंडा खोत, विजय भोजे पाटील, बापू माळी, रूपक कानडे, रावसाहेब मगदूम, रा बाबासाहेब मगदूम, अण्णा पाटील, सुनील शितोळे, बापू चौगुले, मिलिंद पाटील, सुभाष माळी, मनोज पाटील, सद्दाम शेख, शिवानंद माळी, शशिकांत नेसरे, सूरज कुंभार, मलगोंडा पाटील, सुरगोंडा पाटील, राहुल वाडकर, बंडा पठाडे, सुंदर पाटील, गोविंद पवार, अण्णा तांदळे, श्रीनिवास पाटील, माजी तालुका पंचायत सदस्य विजय पाटील, भीमा पुजारी, बापूसाहेब पाटील, बाबुराव पाटील, किरण पाटील आदींसह रामपूर, चिक्कलवाड, पांगिरे गावातील कार्यकर्ते, सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಹಾಂ, ಮತ್ತು ತೆಗಿತಾರೆ ಹಂಗಾರೆ. ನೋಡಿ, ಹುಚ್ಚುಗತಿ ಮಾತಾಡಬೇಡ್ರಿ. ಯಾವುದೋ ಮಾತಾಡುವಾಗ ಸ್ವಲ್ಪ ವಿಚಾರ ಮಾಡಿ ಮಾತಾಡ್ಬೇಕು. ನಾವು ಬಂದ ಮೇಲೆ ಲಗೇಜ ನೋಡೋದು. ಈ ಕರೆಂಟ್ ತೆಗಿಬೇಕಾದ್ರೆ ಅವರು ಒಪ್ತಾರೆ ಇಲ್ಲ ನೋಡ್ಬೇಕು. ಅದು ನಾಳೆ ಇಲ್ಲ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಅರ್ಧಾಗ ನಿಲ್ತೈತೆ ಅದು. ಸುಮ್ಮ ಒಂದು ಏನಾರು ಹೇಳ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವು ನಾವು ನಿಮ್ಮಂಗೆ ಎಲ್ಲ ಹ್ಞೂ ಅನ್ಕೋತ ಹೋಗೋನು. ಹಾಂ, ಮೂರು ತಿಂಗ್ಳದಾಗ ಮುಗಿಸ್ಬೇಕದು. ಮ್ಯಾಗಿನ ಹೆಂಗೆ ಮಾಡ್ತೀರ ಅದಕ್ಕೆ ಇದು ಇದು ಈ ಲೈನ್ ಇದ್ರದ್ದು ಲೈನ್ ಐತಿ. ಹಾಂ ಹಾಂ
ಕೆ ಬಿದವ್ರು ಕೂಡ ಮಾತಾಡ್ತೀವಲ್ಲ.
ಮಾತಾಡಿ ಕರ್ಕೊಂಬ ಅವ್ರನ್ನ ಆ ಕಡೆ ಪೂಜೆ ಮಾಡಿ.
इथे हळदी हळदी कुंकू लावा, पाणी लावा, हळदी कुंकू लावा.
ಅಲ್ಲ, ಈಗ ಈ ಜಿ ಎಸ್ ಟಿ ತುಂಬಬೇಕಿಲ್ಲ, ಇನ್ನೂ ಜಿ ಎಸ್ ಟಿ ತುಂಬಿಲ್ಲ. ಹಾಂ, ಹನ್ನೆರಡು ಪರ್ಸೆಂಟ್ ನಾ ತುಂಬ್ತೇನೆ, ಈ ಆರು ಪರ್ಸೆಂಟ್ ನಿಮ್ಗೆ ತುಂಬ ಅಂತ ಹೇಳಿದ್ಲ.
ಅದು ಇದು ಮಾಡಿ ಒಂದು ಹೇಳಿದ್ದೆ.
ತೀನ್ ಲಾಖ ಸಾಟ್ ಹಜಾರ. ಇಲ್ಲ, ನಾಳೆ ಮುಂದೆ ಇದಾಗಂಗಿಲ್ಲ ಅದು. ಐದು ಆರ್ I D F nine ಯಾಕೆ ಆರ್ I D F ನೈನ್ದಾಗ ಐತಿ ಅದು. ಮುಗಿಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಅದು ಲ್ಯಾಪ್ಸ್ ಆಗ್ತೈತೆ ಅಮೌಂಟ್ ಛತ್ತೀಸ್ ಲಾಖ ರೂಪಾಯಿ. ಗುದ್ದಾಡೋನು ಗುದ್ದಾಡೋನು ಅನ್ನೋದು ಯಾರು.
मामा, नारळ कुठं येतलं एक? ठीक आहे, पाणी पाणी पाणी.
घाटे पाहिजे.
सरळ ठेवा, लावून घेऊ तिला. हा, मारा तुम्ही.
ಏನು ಇದು? ಏನು ಕಿಶೆದಾಗಿಂದ ರೊಕ್ಕ ಕೊಡು ಪಾಳಿ ಬರ್ತಿತ್ತು ಅಂದ್ರೆ ಏನಾಗ್ತಿತ್ತು?
मामा, टोपी द्या दादा.
ಎಲ್ಲ ನಾವು ಕೂಡ ಬಂದ ತೆಂಗಿನಕಾಯಿ ಒಡೆಯಾಗ ತ್ರಾಸ ಆಗತ್ತೈತಿ. ಏ ಇಂಜಿನಿಯರ್ ಒಂದು ಅವ್ರ ಟೀಮ್ ಬರ್ತೈತಿ ನೋಡಾಕ.
ಕರೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ.
ಅವ್ರು ಬಂದು ಕರೆಕ್ಟ್ ಮಾಪ್ ತೊಗೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ. ನಾಬಾರ್ಡ್ ಬೆಂಗಳೂರು ಆಫೀಸಿಂದ ಬರ್ತಾರೆ. ನಾನು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ ನಮಗೊಬ್ರಿಗೆ, ಇಡೀ ರಾಜ್ಯದಾಗ ಎಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಅವ್ನು.
ಮಾಡ್ತೀವಿ, ಕರೆಕ್ಟ್ ಮಾಡ್ತೀವಿ.
ಮೇಲೆ ಇನ್ನು ತೀನ್ ಲಾಖ ಸಾಟ್ ಹಜಾರ್ ರೂಪಾಯಿ ತುಂಬಬೇಕು. ಹೆಂಗಿರ ಬಗ್ಗೆ ಹೋಗ್ತೈತಿ.
वर बघा जरा.
टोपी नाही देखी जरा. आता अण्णा टो एक एक मिनिट अण्णा टोपी द्या जरा.
ಆ ಡಿಸೈನ್ ಪ್ರಕಾರ ಮಾಡ್ಬೇಕಾ?
ಹಾಂ, ಡಿಸೈನ್
ನಾಬಾರ್ದವ್ರು ಕೊಟ್ಟಿದಾರೆ, ಆದ್ರೆ ಏನೋ ಫರ್ಕ್ ಆದ್ರೆ ನಡೆಯಂಗಿಲ್ಲ.
ಡಿಸೈನ್ ಪ್ರಕಾರ.
ಮತ್ತು ಸುಮ್ಮನೆ ಕಟ್ಟಿ ನಾಳೆ ಲ್ಯಾಪ್ಸ್ ಆಗೋದು, ಇದು ಅಮೌಂಟ್ ಲ್ಯಾಪ್ಸ್ ಆಗೋದು ಬೇಡ.
ಹಾಂ, ಬರ್ ನಾಳೆ ಬರ್ತೇನೆ.
ಹಾಂ, ನಿಮ್ಗೆ ನಾವು ಮೊನ್ನೆ ಹೇಳಿದ್ದೀವಲ್ಲ ನಿಮ್ಗೆ ಚಿಕ್ಕಲ್ವಾಡದಾಗ.
ಹೇಳಿದ್ರಲ್ಲಿ ಅದು ನಾಳೆ ಬರ್ತೇನೆ, ನಾಳೆ ಬರ್ತೇನೆ.
ಹಾಂ, ನಾಳೆ ತುಂಬ್ರಿ ಎಲ್ಲ ಲ್ಯಾಪ್ಸ್ ಆಗ್ತೈತೆ ನೋಡಿ, ನಂಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅದು.
ಏ ತುಂಬ್ತೇನೆ, ನಾಳೆ ಬಂದು ತುಂಬ. ಎಲ್ಲಿ ನಾಳಿನ ನಾಳೆ ತುಂಬ, ನಾಳಿನ ನಾಳೆ ತುಂಬ.
ತೀನ್ ಲಾಖ ಸಾಠ ಹಜಾರ್ ರೂಪಾಯಿ ನೀವು ತುಂಬ್ರಿ, ಬಾಕಿದ್ದು ನಾವು ತುಂಬ್ತೇನೆ.
ಆಯ್ತು ಆಯ್ತು ಆಯ್ತು, ನಾಳಿನ ನಾಳೆ ಮಾಡಿ.